जमाने के साथ बदलो, नहीं तो जमाना आपको बदल देगा. वर्तमानपत्र, टी व्ही मीडिया, पॉम्पलेट वाटणे, मोबाईल व्हॅन, होल्डिंग, मित्रांनो तो ट्रेंड आता चेंज झालेला आहे. आता ट्रेंड आहे digital marketing. कोविडने आपल्याला शिकवलं की ऑनलाईन शिवाय आता पर्याय नाही. जर ऑनलाईन नाही गेलं तर आपली कधी पण वाट लागू शकते. मार्केटचा ट्रेंड आता चेंज झालेला आहे. सगळं करून थकून गेला आहात, तुमची टीम देखील काम करत नाहीये, कोल्ड कॉलिंग देखील करून रिस्पॉन्स येत नाहीये आणि यामधून बाहेर पडायचं आहे. तर नमस्कार, माझं नाव किरण अरगडे पाटील आहे. मी digital marketing शिकवतो मराठीमध्ये आणि समजावून सांगतो की digital marketing शिकून तुम्ही ऑनलाईन कसं तुमच्या व्यवसायाला घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, आजपर्यंत मी बत्तीस हजार उद्योजकांना, student, housewife, retire officer, working professional, businessman, coaches, consultant यांना मराठी भाषेतून digital marketing शिकवले आहे. ते त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील digital marketing शिकून तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे. तुम्हाला फ्रीलान्सिंग करायचे आहे, तुम्हाला digital marketing करायचे आहे, तुम्हाला जॉब हवा आहे तर खाली दिलेल्या बुक नाव बटनावर क्लिक करा आणि माझ्या लँडिंग पेजला या. तिथे मी माझ्या वेबिनारची सर्व माहिती दिलेली आहे. तर रजिस्टर करा. भेटूया आपण सोमवारी होणाऱ्या चार दिवसाच्या ह्या जबरदस्त अशा वर्कशॉपमध्ये. Thank you very much.